सांगली शहरालगत असणाऱ्या शामरावनगर परिसरामध्ये नागरी समस्या मोठ्या प्रमाणात आहेत. सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेचे आयुक्त शुभम गुप्ता यांनी भर पावसात शामरावनगर भागाची पाहणी करून या परिसरात असणाऱ्या गटारी, मोकळ्या भूखंडावर साचलेलं पाणी याचा निचरा कशा पद्धतीने करता येईल याचे योग्य नियोजन आखून लवकरात लवकर पाणी निचरा करा, तसेच तात्काळ मोकळा भूखंड आहे त्याच्यावर त्वरित कारवाई करा असे आदेश दिले.
त्या- हा, मग ती मशीन त्याची त्या पावसाळा लागला, आरायला लागल्यावर त्यानं बाहेर काढली.
नाही, पण तुम्ही हे दरवर्षी करताय तुम्ही.
ते मॅन्युअल करतो म्हणलं ना.
पावसात घुसवायच्या अगोदर तुम्ही एप्रिल पासून तुमच्याकडे मशिनरी होत्या, मे पासून मशिनरी असतील.
हो हो.
मग तुम्ही का नाही केलं आधी?
मग ते चालू केलं होतं साहेब.
नाही, पण तुम्ही उलट यायला पाहिजे ना. नागरिक वस्तीत कधी पण काम होतोय, तुम्ही उलटं का नाही आला?
नाही. सुरुवात करताना
आम्ही दरवेळेला कायम सांगतो, डिस्पोजलकडे उलटं का येत नाही तुम्ही?
हा, आम्ही तिकडनं करा
सुरुवात करताना साहेब सर्जरी मशीन तिकडे उतरून तिकडूनच चालू केलंय.
मग का राहिलं ते?
तिकडूनच चालू केलंय. मधल्या काळात जो नाला बंद होऊन पाणी जे फुगलं होतं तिथंच एकच ठिकाणी फक्त मशीन
एका ठिकाणी सगळं पाणी बॅक मारलं ना.
पाणी बॅक मारलं ना आता साहेब, हे पसरत नव्हतं पाणी एवढं.
ह्या ह्या नाल्याची.
मशीन आपण घेऊया.
आता बघा, हे चार दिवस वाळवायची पावसाळ्यात जर उगवला ना, ऊन पडलं ना, वाळते मच्छी जाते तिथे. मशीन गेलं तिकडे काढते.
हा झाला तुमचा अडचणीच्या भागात. मागच्या वेळी आपण एक आठ दिवसापूर्वी मिटिंग घेतली, आठ मला आठ दहा दिवस झाले असतील. सत्यम हॉटेलपासून काढलं का पायपा? सत्यम हॉटेलपासून पायपा निघाल्या का?
मग का?
हा.
सत्यम हॉटेलपासून पायपा निघाल्या का?
होय, त्याचं कालच उकरा घेतली सत्य.
काल का घेतलं? मी तुम्हाला दहा दिवस आधी सांगितलं होतं. तुम्ही तुम्ही तुमच्या पद्धतीने काम करताय.
J C B वेळेत येत नाही
साहेब, आता काय झालं साहेब सांगतो, ह्याच भागासारखा पलीकडचा भाग आहे हा, हनुमाननगरकडे येणारा असा परिसर आहे. तो पाणी आपल्या तिथंपर्यंत आणलं की ते दोन्ही पाणी एकत्र होऊन पलीकडे अंकली नाल्यात जाते. मागच्या बाजूला एक चिकूची बाग आहे, त्या माणसाचं आपण नुकसान केलं मागच्या वेळी ड्रेनेजच्या कामामध्ये. त्या माणसाचं आपण जर बोललो वैयक्तिक तर ते चिकूच्या बागेत जर आपण गेलो तर हनुमाननगर वगैरे त्या भागातलं पाणी ते सगळं खाली आणता येते. आणि तिथं डीपी रोड आहे आपला, त्या डीपी रोडचं एक बाजू मार्किंग करून लेफ्ट साईडला म्हणजे पूर्वेच्या बाजूने जर आपण त्याला नाला तयार केला तर जसं इथं नाला तयार केला आपण डीपी रोडच्या साईडला, तर तिथलंही पाणी निघू शकतं. पण त्याच्याशी प्रशासन बोलायला तयार झालं पाहिजे आणि प्रशासनाने त्याला घेऊन कुठेतरी त्याला अश्युरन्स दिला पाहिजे की तुझं नुकसान आम्ही करणार नाही. आणि कमीत कमी त्याच्या प्लॉटवरती जर आपण पायपा टाकल्या, म्हणजे त्याचं म्हणणं काय की तुमचं पाणी म्हणजे प्लॉटमध्ये पसरलं की खार फुटायला लागले, त्याला ते जमिनीत मीठ फुटतंय आणि आमचं नुकसान व्हायला लागलं, तर तेवढ्यापुरता जर आपल्याला पायपा जर करून दिला तर ते पाणी कंप्लीट आपण कडेपर्यंत घेऊ शकतो. तिथून तिथं पुढे एबी पाटील स्कूल आहे.
नवीन नवीन काम झालं ना तुम्ही
नाही सर, आपण तिथं दोन्ही बाजूला केलंय.
नाही, चिकू बागेला पहिल्यापासून कामच आहे.
सर, इकडून खाली केलंय आपण, पूर्ण इकडून वर केलंय, मध्ये पॅच राहिलाय, तेवढा तुकडा उडवला नाही आपण साहेब, ते पाणी सगळं त्या भागात निघतंय.
आणि तो मधला पॅच त्याच्या भागातला आहे.
आणि हा त्या चिकूच्या बागेत असतं, त्या शेतकऱ्याच्या तिथला आहे.
त्याच्या बागेत
तो मधला पॅच
मग त्याच्यामुळे यांचं कुंटेमळ्याचा जो विषय आहे, दिग्विजय सूर्यवंशीचा वगैरे कुंटेमळ्याचा विषय, तो पण समजतोय.
म्हणजे तुमचा विषय आहे ना.
काय झालं सर, चिकू बागेच्या वेळी ह्यांनी म्हणतात की त्याला आपण पैसे पण द्यायला तयार गेलतो, पण तो शेवटपर्यंत तयार झाला नाही. पायपा पण द्यायला तयार, पायपा पण घालून दिला, तर शेवटी नाहीच म्हटलं, माझे झाडं वगैरे जातात.
आता मग ते जुनी बाब झाली असेल ना.
मग आता नाही, गेल्या वर्षीचा विषय आहे. मग आता सर बा छोटी आहे, जरा मोठी करून करावं लागणार, तर त्यांना जरा विश्वासात घेऊन ऐकेल ते असं वाटतंय मला.
तर मग करा ना तो.
तर बदला पट्टा आहे ना, पाऊस जरा जास्त आहे तिथं मातीची.
हा, मग जेव्हा थोडं कमी होईल तेव्हा मला वाटतं उद्या उद्या कमी
हां, तोपर्यंत सर हे डिपनिंग कर
हे एकदा परत
असणार. फोरकास्ट प्रमाणे उद्या पाऊस नाही येणार आहे.
सर.
उद्या जर तुम्हाला थोडा सनशाईन मिळाला तर उद्या करून टाका.
चालेल, तोपर्यंत सर हे पण डिपनिंग करून हे डिपनिंग करून घेतो
तेव्हापर्यंत जेवढा शक्य आहे तेवढा करा.
घ्या.
सर.
तर आणखीन एक विषय असा होता, तिथं जर तुम्ही तुम्हाला चिकूच्या बागेचा विषय सांगितला ना, तर टोटल डीपी रोड आहे. त्या डीपी रोडला मागं आम्ही एक बिल्डर आपले दीपक सूर्यवंशी म्हणून, त्यांच्याशी आम्ही बोललो होतो. ते टी डी आरमध्ये एक रुपया पण आपल्याला खर्च करावा लागणार नाही. ते रोड तयार करून देतील, साईडच्या युटिलिटी तयार करून देतील, नाल्याच्या वगैरे युटिलिटी पण तयार करून देतील. म्हणजे महानगरपालिकेचा एक रुपया सुद्धा न लागता लँड ॲक्विजिशन टी डी आरमध्ये होईल, कन्स्ट्रक्शन अम्युनिटी डी आरमध्ये रस्ते होऊन जातील आणि आपला रुपयाला आणि आपल्याला फक्त मिटिंग त्याच्यावरती पॉझिटिव्ह प्लॉट सर तिथले शेतकऱ्यांशी बोलून घेऊन आपण बऱ्यापैकी सगळे शेतकरी द्यायला तयार आहेत.
प्लॉट कोणाचा आहे? मग टी डी आर ते शेतकरीलाच द्यावं लागेल, हां,
शेतकऱ्याला द्यायचा आणि कन्स्ट्रक्शन अम्युनिटी म्हणजे रोड डेव्हलपमेंटचा जो कन्स्ट्रक्शनचा टी डी आर आहे तो आपण यांना देऊ देता येणार नाही का आपल्याला बिल्डर देता येणार नाही, हा त्यांच्याकडून यांचा घेता येतो.
तो पण त्यांनाच द्यावा लागेल, पण त्याच्या थ्रू ट्रान्सफर करता येईल. आपण या शेतकरीला देऊ, ते त्यांना ट्रान्सफर करतील असं करता येईल, करता येईल, करता येईल, करू आपण, काय हरकत नाही.
मग आपल्याला जो रुपया घालायला लागणार त्याचा फायदा होईल माहिती आहे साहेब, एंडपर्यंत म्हणजे धामणी रोडपर्यंत आपल्याला युटिलिटी डायरेक्ट मिळतील आपल्याला.
परिस्थिती शामराव नगर क्षेत्राची पाहणी आज करण्यात आली आहे. यामध्ये पावसामुळे जे लोकांना त्रास होत आहे, जिथे जिथे आपल्याला गटार साफ करण्याची गरज आहे किंवा जिथे जिथे पाणी साचतोय ते दोन काही प्रमाणात खाजगी जागेवर पण पाणी साचतोय, काही प्रमाणात शासकीय गटारी पण आहे जे आपल्याला स्वच्छ करण्याची गरज आहे. हे सगळी बाबीच्या प्रॉपरली जागेवर जाऊन तपासणी केलेली आहे आणि लोकप्रतिनिधी सुद्धा उपस्थित होते. तर त्याप्रमाणे सगळ्याची समज समस्या समजून संबंधित विभागांना तशी सूचना देण्यात आली आहे. मला वाटतं की पुढचे चार ते पाच दिवसात ही सर्व कामगिरी आपण पूर्ण करून घेऊ आणि जास्तीत जास्त प्रमाणात महानगरपालिकेच्या वतीने लोकांना त्रास कमीत कमीत व्हायला पाहिजे आणि अजिबात व्हायलाच नको त्या प्रकारे आपण कारवाई करण्याचा प्रयत्न करतो.